आज आपण बघणार आहोत मस्त अशी वांग्याची झणझणीत अशी भाजी. तर चला बघूया कशी बनवली ही वांग्याची वांग्याची भाजी करून दाखवते तुम्हाला. तर वांगी अशी बारीक अशी कापून घेतलेली आहेत मी. कांदा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, चार हिरव्या मिरच्या कापून घेतल्या त्या, टमाटो घेतलाय कापून आणि कोथिंबीर कापून घेतलंय आणि कोथिंबीर चेचून घेतलाय. कढाई ठेवल्या, कढाई बी चांगली तापल्या, त्याच्यात ओतूया तेल. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया मोहरी एक चमचा बरं, जिरा एक चमचा, टाकूया लसूण चेचून घेतलाय लसूण बारीक असा बारीक असा कापून घेतलाय बघा. हिरवी मिरची लांबकुळी कापून घेतल्या. छान असं भाजून घेऊया. आज पहिल्यांदा गावाकडली रेसिपी येते तुम्हाला. कांदाचा लाल होस तर छान भाजून घ्यायचा.
लोड का नहीं दी है।
टमाटर कापून घेतलेलं टाकूया, कोथिंबीर मिक्स करून ह्याला बी भाजून घेऊया. टमाटो छान असं भाजलंय, त्याच्यात टाकूया लाल तिखट, टाकूया हळद. छान असं मिक्स करून भाजून घेऊया. तुमच्याकडे धनियाची पावडर असलं तरी बी टाकू शकता, माझ्याकडे आता नव्हती म्हणताना नाही टाकली मी. आता बघा छान भाजला या टमाटो कांदा, तेल सुटले कडने. आता वांगी स्वच्छ धुवून घेतले ती टाकूया. वांग्यांना मिक्स करून घेऊया. या पाणी म्हणजे वांगी छान शिजतील आपले. त्याच्यात टाकूया शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतला होता मिक्सरला. शेंगदाणे टाकले, सगळं मिक्स करून घेऊया. हे जरा कूट आहे बघा, लाल तिखट घालून बारीक करून घेतलं होतं. छान असं मिक्स करूया आणि एक झाकून पाच मिनिटं वांगी शिजवून घेऊया आपण. झाकून एक पाच मिनिटं शिजवून घेऊया वांगी. वांगी शिजलेत का असे झालेत बघा, छान शिजलेत वांगी, बघू शकताय तुम्ही. तर मिक्स करून घेऊया एकदा.
छान शिजलेत वांगी बघा, मस्त झालेली आहेत असे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मस्त अशी खायला वांग्याची भाजी रेडी आहे. एकदम गावरान पद्धतीने सांगितलेलं आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा. बाय.